धुळे जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिकांना उपचारासाठी वरदान ठरत असलेल्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते अत्याधुनिक शस्त्रक्रियागृह सी एस एस डी व ई टी पी विभागाचं उद्घाटन करण्यात आलं. करोडो रुपये निधीतून साकारण्यात आलेले नवीन विभाग रुग्णांच्या सेवेकरिता आजपासून खुले करण्यात आले. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सर्व विभागाची पाहणी करत हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या कामाचं कौतुक केलं. या लोकार्पण सोहळ्यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, मेडिकल ऑफिसर डॉक्टर अजित पाठक यांच्यासह डॉक्टर्स, हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचा स्टाफ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे मॉड्युलर ओटी अतिशय अद्ययावत, म्हणजे अगदी कॉर्पोरेट हॉस्पिटल जसं असतील मुंबई पुण्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तशा ओटी आपण या ठिकाणी आता उभारलेल्या आहेत. जवळपास सव्वा आठ, साडेआठ कोटी, किती सव्वा आठ सव्वा आठ कोटी रुपये त्यासाठी खर्च आपण डी पी टी सीच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला आहे. मला वाटतं की चार या ओटी आहेत, ऑपरेशन थिएटर या ठिकाणी आहेत आणि खूप मोठा फायदा या भागातील जनता आहे, विशेष करून सर्वसामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, त्याला या ठिकाणी होणार आहे. अतिशय सुंदर. मी पुन्हा सांगेल की कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये जशा ओटी असतात, म्हणजे जसलोकला घ्या, बॉम्बेला घ्या, ब्रीच तशाच पद्धतीच्या त्याच कॅटेगरीच्या ओटी या ठिकाणी आपण आता उभारलेल्या आहेत आणि त्याचा फायदा निश्चित गरीब जनता आहे, सामान्य जनतेला या ठिकाणी होईल.
किती पैसे होणार आहे भाऊ साधारण?
रुपये आपण हे चार ओटीसाठी त्या ठिकाणी दिलेले होते आणि सव्वा आठ कोटी रुपयामध्ये आठ कोटी किती तेहतीस लाख रुपये जवळपास या चार ऑपरेशन थिएटरला या ठिकाणी लागलेले आहेत. मला वाटतं नुसतं पेशंट तर ठीक आहे, पण डॉक्टरचाही उत्साह यामुळे आता द्विगुणित झालेला दिसतोय. त्यांनाही सगळ्या या ओटी चालवायला मिळणार आहेत, त्यामुळे त्यांची मानसिकता, त्यांचंही कॅपॅसिटी पुन्हा त्यामुळे जास्त वाढणार आहे मला असं वाटतं.
भाऊ, कर्मचाऱ्यांचे हे होतं
भाऊ,
आपण कॉन्ट्रॅक्च्युअल कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने आपली भरती त्या ठिकाणी सुरू आहे.
मागील भरतीच्या वेळेस नाही होतं.
मी साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की यामध्ये कुठेही आता कर्मचारी कमी पडता कामा नये. आपण कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने कर्मचारी या ठिकाणी घेऊ शकतो. क्लास थ्री, क्लास फोर जे असतील ते आपल्या या ठिकाणी भरता येईल.
भाऊ, या ऑपरेशनसाठी आपण
याला शासनाच्या नियमाप्रमाणे याला फी मला वाटतं यानुसार अतिशय ती अल्प आहे.
जी आरनुसार मिनिमम अल्प आहे.
म्हणजे बाहेर तुम्हाला जर एक लाख दोन लाख लागतात इथे नसल्यासारखीच आहे, म्हणजे नाहीच आहे. ते शुल्क नॉमिनल शुल्क त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे
मेजर सर्जरी
भाऊ आपण.
त्या सुद्धा आता या ठिकाणीच होणार आहेत. आमच्याकडे सध्या डॉक्टर आहेत, अतिशय चांगल्या ऑपरेशन अद्ययावत अशा ओटी या ठिकाणी आहेत. त्यामुळे इथे आता मोठ्या प्रमाणामध्ये ऑपरेशन जे आहेत ते या ठिकाणी होतील.
सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.